नमस्कार मंडळी, आपण श्राद्धात आणि पितृपक्षात कावळ्याला पहिला घास देतो हे सर्वांनाच माहिती आहे. पण कधी विचारलं का की फक्त पहिला घास हा कावळ्यालाच का दिला जातो, दुसऱ्या कोणत्याही पक्षाला का नाही? गरुड, घार, मोर यांसारखेही बरेच मोठे पक्षी असतात, मग कावळाच का निवडला? आणि महत्त्वाचं म्हणजे तो घास खरंच आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो का, की ही फक्त एक अंधश्रद्धा आहे? आज आपण या सर्वच प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत आणि खात्री देतो मंडळी, हा व्हिडिओ संपेपर्यंत तुमचा कावळ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलून जाईल. आपली परंपरा खूप जुनी आहे मंडळी. पितृपक्ष म्हणजेच आपल्या पितरांना स्मरण करण्याचा काळ. आपल्या पुराणांमध्ये असं म्हटलं आहे की या दिवसात पितरांना आपल्याकडून अन्न, पाणी आणि तर्पण मिळालं तर ते संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. परंतु महत्त्वाचा प्रश्न तर हा आहे मंडळी की आपल्या पितरांपर्यंत अन्न पोहोचणार तरी कसं? आणि याचं उत्तर म्हणजेच कावळा. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की कावळा हा यमदूत आहे, म्हणजेच मृतात्म्यांचा संदेशवाहक. तो म्हणजे जिवंत आणि मृत अशा दोन्ही जगातला दुवा. त्यामुळे पहिला घास कावळ्याला दिला की तो आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो असं मानलं जातं. एवढंच नाही तर पुराणांमध्ये देखील कथा आहेत मंडळी. रामायणात काकभुशुंडी नावाचे ऋषी होते. त्यांनी कावळ्याचं रूप घेऊन रामकथा सांगितली आणि त्यामुळेच त्याला ज्ञान आणि अध्यात्माचं प्रतीक मानलं गेलं. याचबरोबर महाभारतामध्ये देखील सूर्यपुत्र कर्णाची कथा आहे. जेव्हा कर्ण स्वर्गात गेला तेव्हा तिथे त्याला फक्त सोनं, नाणं, रत्न मिळाली, परंतु अन्नाचा एक कणही नाही, कारण की त्यांनी आयुष्यभर फक्त सोनं, नाणं, रत्नच दान केली, परंतु पितरांना अन्न कधीच दिलं नव्हतं. त्यानंतर त्याने यमाला विनंती केली आणि मग यमाने त्याला परत पंधरा दिवसांसाठी पृथ्वीवर पाठवलं. त्यानंतर त्याने पृथ्वीवर परत येऊन पितरांना अन्नदान केलं आणि मग स्वर्गात त्याला समाधान मिळालं. यावरून मंडळी आपल्याला समजतं की पितरांना अन्न अर्पण करणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि कावळा हा त्याचा दुवा आहे. पण खरी मजा तर इथे आहे मंडळी. संशोधनामध्ये सिद्ध झालंय की कावळा हा सर्वात बुद्धिमान पक्षी आहे आणि त्याची स्मरणशक्ती ही एखाद्या लहान मुलासारखी तीव्र असते. तो चेहरा लक्षात ठेवू शकतो, त्याचबरोबर एखाद्याबद्दलचा रागही धरू शकतो. कावळा हा सिग्नल देऊन आपल्या टोळक्याला माहिती पोहोचवतो. कावळा हा समूहात राहणारा पक्षी आहे, म्हणजेच एकाला जरी अन्न मिळालं की संपूर्ण टोळीला अन्न मिळतं, कारण ते सिग्नल देऊन अन्नाची माहिती पोहोचवतात. त्यामुळे प्राचीन काळात जेव्हा श्राद्धाचं अन्न बाहेर ठेवलं जायचं तेव्हा सर्वात आधी कावळे यायचे. आता यामागे एक महत्त्वाचं पर्यावरणशास्त्र देखील आहे. कावळे हे मृत प्राणी खातात, तसेच कचरा देखील साफ करतात आणि पर्यावरण शुद्ध ठेवतात, म्हणजेच निसर्गात जीवन मृत्यूचा समतोल राखतात. त्यामुळे ते पितरांचं प्रतीक झाले. मंडळी, तुम्ही कावळा बघितला असेल, त्याचा तो गडद काळा रंग एक रहस्यमयी आणि मृत्यूपलीकडील जग याचा आभास करून देतो. त्यामुळे लोकांच्या मनात तो पितरांशी जोडला गेला. जेव्हा आपण कावळ्याला अन्न देतो तेव्हा मनोवैज्ञानिक दृष्टिकोनातून आपल्याला असं वाटतं की आपण आपल्या पूर्वजांची जबाबदारी पूर्ण केली आहे आणि ही श्रद्धा आपल्याला मानसिक समाधान देते. विज्ञान सांगतं की मनाला मिळालेले समाधान, श्रद्धा आणि सकारात्मक विचार शरीरावर चांगला परिणाम करतात. काही लोक म्हणतात की हे सगळं जुन्या काळातलं होतं, आता या सगळ्या गोष्टींचा काय उपयोग? पण खरी गोष्ट अशी आहे की परंपरा हा फक्त अंधविश्वास नाहीये. कावळ्याला अन्न देणे म्हणजेच पर्यावरणपूरक कार्य करणे. आपण पक्ष्यांना अन्न देतो म्हणजेच आपण जैवविविधतेला आधार देतो आणि निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी मदत करतो.
आपल्या पितरांना आठवणं म्हणजेच आपण कुठून आलो, आपल्यासाठी कुणी काय केलं, आपण इथे आहोत कारण आपल्या आधी कुणीतरी इथे होतं. आणि म्हणूनच म्हणतात की पितरांचं स्मरण केलं की घरात सुख समृद्धी नांदते. मंडळी, पितृपक्षात पहिला घास हा नेहमी कावळ्याला का देतात याचं उत्तर अगदी सोपं आहे. तो आहे शास्त्र, श्रद्धा, विज्ञान आणि निसर्गाचा समतोल. कावळा हा फक्त पक्षी नाही, तर तो आपल्या पितरांचा दूत आहे. म्हणूनच पुढच्या वेळी कावळा दिसला तर लक्षात ठेवा, तो आपल्या पिढ्यांची, आपल्या मुळांची आठवण करून देतोय. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या प्रियजनांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपला गावातला विचार या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण त्यावर आपण अशाच परंपरा, श्रद्धा, त्यांचा उगम आणि त्यांचे वैज्ञानिक महत्त्व यावर बोलत असतो. धन्यवाद मंडळी, भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन विषयावर बोलण्यासाठी, जो की खऱ्या अर्थाने जुनाच आहे.